सगळे बसतील, माझं काय म्हणणं नाही. आपण सगळे या निमित्तानं इथं आलात. मी परत सांगतोय की सगळ्यात सुरक्षित मतदारसंघ म्हणून आमचे जे काही मतदारसंघ आहेत त्यात राहुरी विधानसभा मतदारसंघ एक सुरक्षित मतदारसंघ आहे. तुम्हा सगळ्यांच्या जीवावर, तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आणि कष्टावर ही सुरक्षितता निर्माण झालेली आहे. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही पाठिंबा प्राजक्त दादांना, राष्ट्रवादींना, पवार साहेबांना देताय, मी प्राजक्ताचं कौतुक करेन की ज्यावेळी पक्ष फुटला त्यावेळी त्यांना निमंत्रण होतं सारखं, पण प्राजक्तने ठाम भूमिका दाखवली की आपण पवार साहेबांच्यावर राहू. सदसद विवेक बुद्धी शाबूत ज्यांची असते त्यांना थोडं संकटाला तोंड द्यावं लागतं, पण लॉंग टर्म त्याचा फायदा होतो. पॉलिटिकल कॅरेक्टर माणसाचं तयार करायचं असेल तर ठाम भूमिका घ्यावी लागते. ती प्राजक्त दादांनी आणि राहुरी विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, पाथर्डीच्या, नगरच्या आणि राहुरी तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतली, याबद्दल तुमचे आभार. लोकसभेच्या आधी आमच्याकडे कुणी बघत नव्हतं, लोकसभेच्या नंतर दुसऱ्या पक्षाकडे कुणी बघत नाही, अशी आमची सध्याची परिस्थिती आहे. का तर आम्ही पवार साहेबांच्या मागे सगळे ठामपणानं राहिलो आणि प्रत्येक मतदारसंघात आता तुतारी वाजवण्याचा मोह सामान्य माणसाला होतोय. माणसंच म्हणतात आमचा मतदारसंघ तुतारीकडे द्या, नेत्यांना सांगतात तुतारीतनं उभा राहिला तर तुझं काहीतरी जमल, नाहीतर काय जमायचं नाही. आणि अजून पवार साहेबांचा निवडणुकीतला झंझावात सुरू व्हायचा आहे. घटस्थापनेनंतर महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली एक वेगळी दसऱ्याच्या मुहूर्तावर नव्या विजयासाठी महाराष्ट्रात Sharad Pawar साहेब बाहेर पडतील आणि तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने महाविकास आघाडीचा विजय खेचून आणतील आणि रामराज्य, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं राज्य हे महाराष्ट्रात आणण्याचं काम पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे करू, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.